Welcome to Rushistudyworld. आज मी I am winner exam ची सराव प्रश्नपत्रिका क्रमांक 4, विषय मराठी व गणित, इयत्ता पहिली, गुण 100, वेळ 1 तास ही प्रश्नपत्रिका सोडवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करूया. विषय मराठी, प्रश्न 20, गुण 40. उतारा. दोन भाऊ होते. एकाचे नाव होते सुधाकर, दुसऱ्याचे नाव होते दिनकर. सुधाकर मोठा होता. तो गावातच राहून शेतीवाडी पाहत होता. दिनकर लहान होता. तो शहरात नोकरी करत होता. एकमेकांना भेटून दोघा भावांना बरेच दिवस झाले होते. सुधाकरला आपल्या भावाची आठवण झाली. त्याला भेटावे असे त्याच्या मनात आले. दुसऱ्या दिवशी सुधाकर आपल्या मित्राला सोबत घेऊन शहरात जायला निघाला. बसमधून उतरून दोघे स्थानका बाहेर आले. तिथे एक केळीवाला गाडी लावून केळी विकत होता. गाडीला एक बकरी बांधलेली होती.
हा झाला आपला
उतारा.
आता आपला पहिला प्रश्न वाचूया.
मोठ्या भावाचे नाव काय होते?
काय होते बरं?
सुधाकर.
कारण वाक्य कुठे उतार्यामध्ये?
एकाचे नाव होते सुधाकर आणि सुधाकर मोठा होता.
गुड. म्हणून मोठ्या भावाचे नाव काय होते?
सुधाकर.
आपला पर्याय क्रमांक
1.
Very good.
हा आहे आपला दुसरा प्रश्न. सुधाकरला कोणाची आठवण आली?
पर्याय 1,
आईची, बाबांची, बहिणीची, भावाची.
2, 3, 4. कुणाची आली बरं आठवण सुधाकरला?
4 भावाची.
Very good.
आता आपला
तिसरा प्रश्न, गाडीला काय बांधली होती?
पर्याय क्रमांक 1.
शेळी, बकरी, गाय, म्हैस.
आपलं योग्य उत्तर आहे
दोन बकरी.
कारण
गणेश इथं गाडीला एक बकरी बांधली होती. गाडीला काय बांधली होती? गाडीला तर बकरी बांधली होती, म्हणून इथं उत्तर आलं बकरी. आता आपण कविता वाचूया. खेळणी आमची मातीची, विमान बनवले दीपाने, कागदाची मोटार बनवली जॉनने, चेंडू आणला उषाने, भोवरा आणला अजयने, तिच्या हाती बाहुली बघा, हवेत उडतो लाल पतंग फुगा, हवेत उडतो लाल लाल फुगा.
मग आपला प्रश्न आहे,
मोटार कोणी बनवली?
कोणी बनवली बरं? काय म्हणते आपली कवितेची ओळ?
विमान नाही, कागदाची मोटार बनवली जॉनने.
मग आपलं योग्य उत्तर आहे
1. पर्याय क्रमांक 1.
गुड. आपला दुसरा प्रश्न आहे पाचवा,
उषाने काय आणला?
काय आणला बरं? बघा कवितेमध्ये कोणती ओळ आहे?
चेंडू आणला उषाने.
Very good. काय आणला उषाने?
चेंडू.
पर्याय क्रमांक
3.
Very good. आपला सहावा प्रश्न आहे,
फुग्याचा कलर कोणता होता आहे?
कोणता आहे बरं?
लाल.
कारण इथं ओळीत काय लिहिलंय
हवेत उडतो लाल लाल फुगा.
म्हणून आपला योग्य पर्याय आहे Very good.
1.
आता आपला सातवा प्रश्न वाचूया.
खालील पर्यायातील शुद्ध शब्द ओळखा.
इथे 1, 2, 3 आणि 4 पर्याय दिलेले आहेत. पहिल्या पर्यायामध्ये काय केलंय बरं?
पिशवी, पिशवी, पिशवी.
दुसऱ्यामध्ये, तिसऱ्यामध्ये आणि चौथ्यामध्ये कोणता पर्याय बरोबर आहे?
यापैकी नाही.
2.
का बरं?
आणखी प पहिला अक्षर आहे, ह्याला पहिली वेलांटी येणार मग.
बर.
आणि व शेवटचा अक्षर आहे म्हणून दुसरी वेलांटी येणार.
अच्छा, वेलांटीचा हा नियम आहे की पहिल्या अक्षराला पहिली वेलांटी आणि शब्दातल्या शेवटच्या अक्षराला
दुसरी वेलांटी.
हाच नियम उकाराच्या बाबतीत पण आहे.
हे
त्यामुळे आपलं योग्य उत्तर आहे
2.
Very good.
आपला आता आठवा प्रश्न आहे. खाली दिलेल्या शब्दाचा समानार्थी शब्द ओळखा.
ओळखाय का?
लिहा.
ओके.
गाव,
गावचा पर्याय आहे.
खेडे, नयन, सदन, माय.
कोणता पर्याय बरोबर आहे?
खेडे,
का बरं? दुसरा पर्याय काय आहे?
नयन, डोळा,
नयन म्हणजे डोळा. तिसरा पर्याय आहे म्हणजे काय?
सदन, घर,
घर. चौथा आहे म्हणजे काय?
माय, आई,
आई. मग आपला योग्य पर्याय कोणता झाला?
खेडे.
Very good.
9 number अक्षरे जुळवून अर्थपूर्ण शब्द तयार करा. ऊसपा,
काय बनेल?
पाऊस.
पर्याय क्रमांक
4.
Very good.
आपला दहावा प्रश्न आहे. खालील वाक्यातील नाम ओळखा. रमेश फिरायला गेला. रमेश,
ह्या वाक्यात नाम आहे पर्याय क्रमांक
रमेश. 3.
आधी दाखवायचं उत्तर. हां, गुड,
11वा आपला आहे आता 11वा प्रश्न. खालीलपैकी जंगली प्राणी कोणता? कुत्रा, मांजर, गाय, वाघ. वाघ.
Very good.
आपला 12वा प्रश्न. रात्रीचेच काय दिसतात? सूर्य, ढग, चांदणे, पिसे.
काय आहे बरं आपलं योग्य उत्तर?
3 चांदणे.
रात्री दिसतो का सूर्य?
नाही, नाही, नाही.
ढग दिसतात का? पिसं दिसतात का? मग काय दिसतं?
चांदणे.
Very good.
आपला आहे 13वा प्रश्न. खालीलपैकी पाय नसलेला प्राणी कोणता? शेळी, कुत्रा, मांजर, साप.
कोणता आहे बरं?
4 साप.
गुड.
सापाला पायच नसतात, ती असं रांगते.
सरपटत चालतो, रांगत नाही.
ती ती
काय करतो? ती नाही, तो.
तो सरक पुढं पुढं सरकून चालतो.
ठीक आहे. आता आपला पर्याय प्रश्न आहे,
13वा 14वा. खालीलपैकी दप्तरात काय नसते? भेंडी, वही, पेन, पुस्तक.
काय नसतं बरं दप्तरात?
भेंडी.
Very good. पर्याय क्रमांक
1.
गुड.
भेंडी तर आपण टिफिन बॅग मध्ये डब्यात नेतो.
ओके. आता आपला
15वा प्रश्न. रिकामी जागा भरा.
बर,
साकल.
मग इथं काय येईल बरं?
य.
मग काय शब्द बनेल?
सायकल.
मग आपला योग्य पर्याय आहे
2.
Very good. आता आपला आहे
16वा प्रश्न. खालील शब्दाचे अनेक वचन लिहा. चूल,
काय होईल बरं चूलचं अनेक वचन? पर्याय क्रमांक 1.
चूल, मुली, चुली, फुली,
काय होईल चूलचं अनेक वचन?
चुली.
Very good. पर्याय क्रमांक
3.
छान. व्यवस्थित गोल रंगवायचं, पूर्ण भरायचं. आता आपला आहे
17वा प्रश्न. खालील शब्दासाठी समानार्थी शब्द लिहा. कहाणी, आकाश, वृक्ष, दिन, गोष्ट.
काय आहे बरं कहाणीची समानार्थी शब्द?
गोष्ट.
Very good. पर्याय क्रमांक छान.
4.
आता
आपला 18वा प्रश्न. खालील शब्दासाठी विरुद्धार्थी शब्द लिहा.
बर,
इकडे.
काय असेल इकडेचा विरुद्धार्थी शब्द? पर्याय आहेत
तिकडे, अलीकडे, पलीकडे, दुसरीकडे.
कोणतं?
अलीकडे आणि पलीकडे ही तर दुसरे आहे
एकमेकांचे विरुद्धार्थी शब्द आहेत. छान.
आणि दुसरीकडे तर दुसरंच आहे.
मग बर, मग इकडेचा विरुद्धार्थी शब्द?
तिकडे.
पर्याय क्रमांक Very good.
1.
आणि आपला
19वा प्रश्न आहे, घोड्याचा आवाजाला काय म्हणतात?
हा, आणि आपले पर्याय आहेत
भुंकणे, किंकाळणे, डरकाळी, आरवणे.
भुंकणे कुणाचं असतं रे?
कुत्र्याचं, घोड्याचं,
खिंकाळणे, डरकाळी,
वाघाची,
गुड. आणि आरवणे
माहित नाही, कोंबड्याचं.
कोंबड्याचं. मग घोड्याच्या आवाजाला काय म्हणणार?
2 खिंकाळणे.
पर्याय क्रमांक आपला इथे रंगवायचा आहे. बरोबर. छान. आणि
आपला शेवटचा प्रश्न आहे, हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात?
पर्याय आहेत
करडू, छावा, वासरू, पाडस.
करडू कुणाचं असतं?
करडू असतं म्हशीचं, शेळीचं,
शेळीचं. म्हशीचं असतं रेडकू. आणि करडू कुणाचं असतं?
शेळीचं,
बर. छावा कुणाचा असतो?
वाघाचा, सिंहाचा,
सिंहाचा. आणि वाघाचा काय असतो?
बछडा,
बछडा किंवा बच्छा. वासरू कुणाचं असतं?
गाईचे वासरू,
आणि मग हे चौथा पर्याय पाडस कुणाचं असतं?
हरणाच.
हरणाचं. मग आपल्या हरणाच्या पिल्लाला काय म्हणतात? ह्या प्रश्नाचं योग्य उत्तर काय आहे?
4 पाडस
Very good. आणि अशी आपली मराठीची 40 गुणांची प्रश्न 20 सोडून झालेले आहेत.
आहेत.